नमस्कार मी अमित मुंडे फायकेमध्ये आपलं स्वागत आहे काल रात्री साडेबाराचे एकच्या दरम्यान काल पुण्यामध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे एका डम्परने नऊ जणांना चिरडल्याची बातमी समोर आली आहे आणि त्या नऊ जणांमध्ये सहा जणांना गंभीर दुखापत झालेली आहे आणि तीन जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे त्यामध्ये दोन बालकांचा समावेश आहे आणि बाकीचे जे पाच लोक आहेत त्यांच्यावरती विविध रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि तो जो चालक होता त्या चालकाने तो मध्यधुंद अवस्थेमध्ये होता आणि हे जे लोक होते ते अमरावतीवरून पुण्यामध्ये आले होते कामानिमित्त तर अत्यंत ही दुर्घटना अशी घडली आहे आणि यामध्ये चालकावरती गुन्हा दाखलही करण्यात आलेला आहे आणि त्याचीच माहिती अप्पर पोलीस अधीक्षक मनोज पाटील माहिती त्यांनी दिलेली आहे अटनेला आता न्याय कसा मिळणार आहे पुण्यामधून कारण अशा घटना वारंवार घडत आहेत अपघाता पुण्याच्या अमित मुंडेक फाईव्ह के पुणे अतिशय गंभीर असा अपघात झालेला आहे एक डंपर चालत त्याचा डंपर मधील माल खाली करून तो परत येत असताना केसरून फाट्यावरती त्याला गाडी कंट्रोल झाली नाही आणि मग रस्त्याच्या कडेला फुटपाथ आणि फुटपाथच्या पलीकडे काय ग्राउंड मध्ये तुटलेले लोक आहे यांच्या अंगावरून गाडी गेली याच्यामध्ये तीन लोक मयत झाले आणि सहा लोक जखमी आहेत डंपर चालकाला पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलं त्याची मेडिकल केली आणि त्याला आता अटक सुद्धा केली खर तर खरच गंभीर अपघात आहे आणि याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी योग्य त्या कलमान्वय गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास करतो आहे चालक समोर काय बरोबर आहे प्रथमदर्शनी असं वाटतंय याच्याबद्दल याच्याबद्दलची आम्ही मेडिकल टेस्ट केलेली आहे रिपोर्ट आल्यानंतर कन्फर्म पहिले कोण आहे ते कुठून आले होते आणि कुटुंबातून का झोपले होते म्हणजे काय त्यांचं नाही हे बाहेरून आले होते नांदगाव या ठिकाणावर आणि मग ते कालच आले होते आणि त्या दिवशी निवाऱ्यासाठी तिथे कुटुंबातून झोपले होते आणि ते सर्व कुटुंबीय होते आणि त्या दरम्यान हा रात्री साधारण एकच्या दरम्यान अपघात झाला डंपर चालक कोण आहे किंवा डप्पर मालक चालकाच्या ज्यांच्या मालकीचा डंपर आहे त्यांच्यावर काही कारवाई करणार होता नाही निश्चितच आता डम्पर चालकाविरुद्ध तर गुन्हा दाखल केलेला आहे हा ड्रायव्हर आहे साधारण सव्वीस वर्षाचा आणि तो गेले अनेक दिवस डम्पर चालवतोय परंतु याच्यामध्ये आणखीन काही नेग्लिजियन्स आहे का जो असू शकतो तसा असेल तर पोलीस निश्चित योग्य ती कारवाई करते सर एकूण फेटर किती झाले अपघातांची संख्या वाढते का त्यात जड वाहनांमुळे होणारे अपघात आणि शहरामध्ये दिवसा उजेडी जड वाहनांना परवानगी नसताना त्याची अत्यावश्यक काम या क्षेत्राखाली होणारी वाहतूक ज्याच्यामुळे अपघात वाढतायत बांधकाम क्षेत्राकडील अत्यावश्यक सेवांच्या नावाखाली टॉपर्स किंवा कंटेनर्स मोठे मोठे शहरांच्या मध्यवरती रस्त्यांवरती चालत आहेत त्यातून होणारे अपघात तर एक संख्या आणि दुसरं नियमानुसार ही परवानगी आहे का साधारण बहात्तर अपघात हे मी वादू पुण्यामध्ये झाले परंतु आपल्याला कल्पना असेल की पुण्याला रिंगरूड नसल्यामुळे मेजर ती बेंगलोर मुंबई बायपास शहराचा मध्यवर्ती एरिया सोडून बाकीच्या एरियामध्ये बंधनं नाही आहेत पण मध्यवर्ती एरियामध्ये हेवीला बंधनं आहेत त्या ठिकाणी वाहतूक केली जात नाही आपल्याला आता या मध्ये सुद्धा की हा इन्सिडेंट रात्री एक वाजता हो घडलेला आहे ज्यावेळेला बंधनं नाही ना आहेत म्हणजे रात्रीच्या वेळेला मध्यवर्ती भात सोडून इतर ठिकाणचे बंधन कमी होतात कारण मग ट्रकची मुवमेंटच होऊ शकत नाही तर त्यामुळे हे रिलीफ पुण्यामध्ये रात्रीच्या वेळेला आहे साधारण बहात्तरच्या आसपास अपघात आतापर्यंत झालेले आहेत ज्याच्यामध्ये हेवी वाहनाचा समावेश आहे त्याच्यामध्ये पंधरा डंपरचाही समावेश आहे आणि हे सगळे शहराच्या आउटस्कर्ट्स वरती म्हणजे हे झालेले अपघात पण आउटस्कर्ट वरती आहेत आणि या ठिकाणी परवानगी असलेल्या रस्त्यावरतीच झालेल्या आहेत तरी सुद्धा याच्यावरती आणखी काही निर्बंध आणता येतील का या संदर्भामध्ये आम्ही निश्चित विचार करतो मजूर तयार होत आहेत मध्ये अॅक्च्युली ते बेकाय त्याच्यासाठी काही तिथे रिझर्वेशन नाही आहेत किंवा बाहेरून येणारे हे मजूर अशा पद्धतीनं रस्त्याच्या आजूबाजूला कुठल्याही सुविधा नसताना स्टेशन होतात किंवा राहतात आणि या अशा घटना सुद्धा अनेकदा घडतात किंवा राहतो लॉ अँड ऑर्डरचे इश्यू सुद्धा Uh, तिथे पाहायला मिळतात अन्न मारामारे असतील पिक पॉकेटिंग असतील किंवा uh, महिलांच्या संदर्भातील घडतात बऱ्याच मध्ये शहराच्या चारही बाजूंना हे असे मजुरात ते तयार होताना दिसत आहेत अचानक आणि ते पुन्हा म्हणजे अहंगामी तयार होते हे पण याच्या बाबतीत जर बघितलं असेल तर हे अचानक काल काल आलेले लोक होते त्यांना निवारा कुठं मिळाला नाही म्हणून त्या ठिकाणी ते राहिले काही लोक त्या ठिकाणी राहतात ही बाब सुद्धा बरोबर आहे परंतु तर याच्यामध्ये त्यांचा काही दोष नाहीये अपघात जो झाला फुटपाथ वरती गाडी चढून ते ठिकाणी झोपले ज्या हा विषय तर वेगळा आहे परंतु विचार करायला लावण्यासारखा आहे कारण याच्यावरती पोलिसांकडून निर्बंध नाहीये पण याच्यामुळे परिस्थिती निश्चितच धोकादायक निर्माण होती नाही याच्यावरती बंधनं आहेत आणि या बंधनाच्या अधीन राहूनच तिथे कामकाज तर काय सेक्शन नाही बरोबर आहे आपण एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला अमाऊंट विथ टू याच्या बरोबरच आपण रॅश ड्रायव्हिंग ड्रंकन ड्रायव्हिंग आणि इतर जे जखमी झालेले आहेत यांच्यासाठी एकशे पंचवीस हे सेक्शन लावलेले आहेत या व्यतिरिक्त सुद्धा पोलीस तपास करतात की आणखीन काही जर याच्यामध्ये कोणाचा निघली दिसून आला तर त्या सर्व सर्वांवरती कारवाई होईल सहा जण इंज्युअर्ड आहेत आणि तीन जण फेंट